मुळामध्ये पहलगामवरती हल्ला झाल्यानंतर या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात अनेक ऍक्शन घेतल्या. त्यावेळेला विरोधी पक्षांनी सुद्धा या सरकारचं समर्थन केलं. परंतु तुम्ही एकीकडे पाकिस्तानवर अनेक बंदी घालता, पाकिस्तानचं पाणी बंद करता आणि दुसरीकडे तुम्ही भारत पाकिस्तानला क्रिकेट मॅच खेळायला परवानगी देता, याचा तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. कारण या सरकारची नेमकी धोरणं काय आहेत? हे फक्त जनतेला वेडं बनवायचं काम सुरू आहे का? एकीकडे विरोध करता, दुसरीकडे त्यांच्यावर क्रिकेटचा सामना खेळताय, म्हणजे तुमच्या मनात नेमकं आहे काय? तुम्ही जनतेमध्ये काहीतरी गैरसमज पसरवत आहे आणि जर तुमचा पाकिस्तानला तुमचा विरोध आहे तर तुम्ही भारत पाकिस्तान मॅच रद्द केली पाहिजे होती आणि ती रद्द झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो की अशा गोष्टी ज्या केल्या जातात, आज एवढ्या निष्पाप लोकांचे बळी गेलेत, पण एवढे बळी गेल्यानंतर जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर अशा गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. यापुढे आम्ही आता त्यांचा झेंडा घालून घोषणा दिलेल्या आहेत. यापुढे जर असंच चालू राहिलं तर दोन्ही पक्ष मिळून आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि त्यावेळेला जी काय परिस्थिती उद्भवेल.
थोडा पाठीमागा जावा तुम्ही, पाठीमागा व्हा, पाठीमागा व्हा.
पाकिस्तानी हा दोषी आहे हे आपल्याला माहिती आहे.
हे बघा, वस्तुस्थिती अशी आहे, या व्यक्तीने आयुष्यात बॅटच हातात धरली नाही.
सिंदूर ऑपरेशन भारतातर्फे केलं गेलं. असं वाटलं की आता पाकिस्तान आपला भारत पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकणार आहे, पण हे युद्ध थांबलं.
त्यांचा मुलगा ह्या भारत क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष, त्याच्या अट्टाहासापायी मॅच सुरू आहे.
आज परिस्थिती अशी आहे, आमच्या माता बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं, कळकळ वाटली, रडला, अखंड देश रडला.
पहलगाम हल्ला होऊन 2-4 महिने फक्त झाले असतील. रक्तरंजित आणि आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम या पाकिस्तानातील नक्षलवाद्यांनी, आतंकवाद्यांनी आणि यांच्याबरोबर
पण आज भारत पाकिस्तान ह्या पाकिस्तान बरोबर मॅच खेळण्याचं कारण काय? हे सत्ताधारी हा सरकार हे का थांबवत नाहीये, याच्यावरती बहिष्कार का घालत नाहीये?
आपण मॅच खेळणे उचित आहे का? हे भाजप आम्ही हिंदुत्व आहोत, आम्ही कट्टर हिंदुत्ववादी, हे ढोंग करते.
असली कसली ही मुजोरी हे चालवून घेणार नाही. या सिंदूरची किंमत आज महिला आघाडी शिवसेनेच्या वतीनं या देशाला, या शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही दाखवून देतोय.
हे ढोंगचा हा पर्दाफाश आहे. ज्या नवाज शरीफने तत्कालीन पाकिस्तानचे प्राईम मिनिस्टर त्यांनी कसले इन्व्हिटेशन न देता नरेंद्रजी मोदी भारताचे प्राईम मिनिस्टर तिथे केक कापण्यास हजर होते.
या भारतामध्ये सिंदूरला अतिशय मोलाचं महत्व आहे. चेष्टा लावली का? काय करायचं पाकिस्तान बरोबर मॅच खेळून?
कुठं? पाकिस्तानमध्ये.
थांबवा हे धंदे थांबवा.
अशा पंतप्रधानांचा धिक्कार करणे योग्यच आहे.
ही कसल्या प्रकारची मैत्री आहे? याचा निषेध जाहीर करण्यासाठी आज आम्ही इथं महिला आघाडीच्या वतीने अखंड महाराष्ट्रामध्ये शिवसेना महिला आघाडी सिंदूर माझं कुंकू माझा देश हे आज आंदोलन करतोय.
कसलंही हे निवेदन नसताना, बोलवलं नसताना या जागेवर हजर राहिली म्हणून आज आम्ही केक वाटप केलं. हे केक पाकिस्तानचे आहेत, भाजपने ते जरूर खावे आणि आम्ही सिंदूर आणलेलं आहे ते सिंदूर.
धन्यवाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
माझा देश, माझे कुंकू, माझा देश, माझा देश, माझा देश.
माझा कुंकू, माझा कुंकू,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद.
जय भवानी, जय भवानी, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, मोदी सरकारला, अशा सरकारचा धिक्कार आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे.
काय जे महिलांचा सन्मान करत नाही, ते मागण्या ऐकत नाही, अंधी सरकार, अंधी बहिरी सरकार है वो. और भैया ये लगा के बैठ जाओ.